अभिनेत्री radhika apteने आतापर्यंत मराठीसह अनेक हिंदी सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. अनेक वेब सिरीजमध्येही राधिकाच्या अभिनयाची जादू आपण पाहिली. तिने केवळ बॉलिवूडच नव्हे तर हॉलिवूडमधीलही अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. 2 महिन्यांपूर्वी राधिकाने लंडन फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर सर्व चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली. रेड कार्पेटवरील तिच्या बेबी बंपमुळे radhika pregnant असल्याची बातमी सगळीकडे पसरली. अशातच आता राधिका एक आठवड्यापूर्वीच आई झाली असून तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. राधिकाने तिच्या चिमुकल्यासोबत फोटो शेअर केला असून या फोटोमध्ये ती लॅपटॉपवर काम करते, त्याचबरोबर ब्रेस्ट फिडिंगही ती करते. हा गोंडस फोटो शेअर करताना राधिकाने कॅप्शनमध्ये लिहिलंय की बाळाच्या जन्माच्या एका आठवड्यानंतर माझी पहिली वर्क मीटिंग. राधिकाचा आणि तिच्या बाळाचा हा गोड फोटो तिचा नवरा बेनेडिक्ट टेलरने काढलाय. मात्र तिने मुलाला की मुलीला जन्म दिलाय हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. तर अनेकांनी कमेंट्स करत त्या दोघांना खूप शुभेच्छा सुद्धा दिल्यात. राधिकाने बेनेडिक्ट या ब्रिटिश व्हायोलिन प्लेयर आणि संगीतकार सोबत 2012 मध्ये लग्नगाठ बांधली. लग्नाच्या एका वर्षानंतर त्यांनी त्यांच्या लग्नाची ऑफिशियल माहिती सर्वांना दिली. राधिकाने Phobia, Hunter, Padman, Badlapur, Forensic, Bazaar, Vikram Vedha, Kabali, Andhadhun, The Wedding Guest, Merry Christmas यांसारख्या अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. तर लय भारी, तुकाराम यांसारख्या अनेक मराठी सिनेमांमध्येही तिने काम केले. तर सॅक्रेड गेम्स, ओके कॉम्प्युटर यांसारख्या वेब सिरीजमध्येही ती झळकली. तर प्रेग्नन्सी दरम्यानचे तिचे अनुभव सुद्धा तिने एका मुलाखतीत शेअर केले होते. आता राधिकाचं बाळ हे कसं दिसतं आणि ते नेमकं मुलगा आहे की मुलगी हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांना लागू नये. राधिकाच्या बाळाला पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.